अटल भूजल योजनेत नांगोळे गाव जिल्हास्तरावर प्रथम. नांगोळे गावाने जिल्हास्तरावर नंबर मिळवल्याने 50 लाखांचे बक्षीस. अनेक योजनांमध्ये सहभाग घेऊन नांगोळे गाव राज्यस्तरावर नामांकित. केंद्र शासनाच्या अटल भूजल 2022 ते 2023 ग्राम समृद्ध स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झालेला असून या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे या गावाने प्रथम क्रमांक मिळवून 50 लाख रुपयांचे बक्षीस मिळवले आहे. नाशिक येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते कार्यक्षम सरपंच सौ छायाताई दादासो कोळेकर यांना जिल्हास्तरीय पुरस्कार देण्यात आला. भूजलच्या अनियंत्रित उपशामुळे भूजल पातळीत घसरण व बाधित होत असलेली गुणवत्ता थांबविण्याकरता मागणी व पुरवठा व्यवस्थापन प्रणालीच्या प्रभावी अंमलबजावणीद्वारे सहभागी भूजल व्यवस्थापन अधिकाधिक सशक्त करण्यासाठी केंद्र शासन व जागतिक बँक अर्थसहाय्यित अटल भूजल योजना 2020मध्ये सुरू करण्यात आली. लोकसहभागातून भूजल व्यवस्थापन करणे हा योजनेचा गाभा आहे. या योजनेत जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा यासाठी गावागावांमध्ये सदृढ स्पर्धा निर्माण करणे हे अटल भूजल योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते. ते साध्य होण्यासाठी सन 2022 ते 23, सन 2023 व 24 या आर्थिक वर्षासाठी भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 2022 ते 2023 या सालामध्ये या वर्षात कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदविला होता. या ग्रामपंचायतीने विविध उपक्रम राबविले. जिल्हास्तरावरील समितीने सहभागी गावांची पाहणी करून मूल्यांकन केले. यामध्ये नांगोळे गावाला जिल्हास्तरावरील प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. नाशिक येथे झालेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला मार्केट कमिटीचे माजी सभापती दादासाहेब कोळेकर, ग्रामविस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, भूवैज्ञानिक सुजाता सावळे, भूवैज्ञानिक अमित जिरंगे, माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ कुणाल शितोळे, ग्रामसेविका धनश्री पाटील, उपसरपंच दादासो होबाले, शिवाजी मासाळ या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.